नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचे स्वागत करते शिवण क्लासच्या दहाव्या भागामध्ये. शिवण क्लासचे आपले नऊ भाग झालेले आहे. नवव्या भागामध्ये आपण princess cut blouse cutting stitching पाहिली आहे. आजच्या भागामध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची फिटिंग प्रिन्सेस कट ब्लाऊजची फिटिंग पाहणार आहोत. मी माझ्या चॅनलवरती एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीने कटिंग स्टिचिंग दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. म्हणूनच आपल्या चॅनलवरती जेही व्हिडिओ मी अपलोड करते ते पूर्ण पहा, म्हणजेच तुम्हाला योग्य माहिती मिळेल. जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या विषयाकडे. अशा प्रकारे मी प्रिन्सेस कट ब्लाऊजचे सर्व पार्ट तयार करून क्रॉसमध्ये शोल्डर जोडून घेतलेले आहे. सिंपल अशा दोन्ही बाजूने प्लेट्स पाडून साडीचे काठ लावून अशा पद्धतीने बाही तयार करून घेतलेली आहे. ब्लाऊजच्या सेंटरवरती पिना लावून घ्यायचे आहे. त्यानंतर हे दोन्ही भाग व्यवस्थित एकसारखे आहे का हे आपल्याला बाही जोडायच्या आधी पाहायचे असतात. कुठेही कमी जास्त असल्यास ते आपल्याला कटिंग करून घ्यायचे असते. अशा पद्धतीने मी दोन्हीही भाग चेक करून घेतलेले आहे. एक्स्ट्रा असलेले कटिंग करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने चेक केल्यानंतर आपल्या बाहीचे जॉईंट एकसारखे येतात. मग आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. बाहीचा खोल भाग समोरच्या बाजूने आपल्याला जोडून घ्यायचा असतो. बाहीचे सेंटर काढून शोल्डरवर व्यवस्थित ठेवून आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन बाही जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित सरळ बाहीला ओढून न घेता सावकाश आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या बाहीचा लूक आलेला आहे. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याही बाजूने बाही जोडून घेणार आहोत. दोन्हीही बाह्या आपल्या जॉईंट झालेल्या आहे. ब्लाऊजची फिटिंग फार महत्त्वाची असते. एकदम सिंपल पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग करून दाखवणार आहे. अशा प्रकारे समोरच्या बाजूने दोन्हीही पार्ट व्यवस्थित ठेवून आपल्याला सरळ एक टीप देऊन घ्यायची आहे. टीप देताना बाहीचे जॉईंट एकावर एक व्यवस्थित ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित बाहीचे जॉईंट ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला सरळ एक टीप देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दोन्हीही बाजूने जॉईंट करून घेतलेले आहे. ब्लाऊज मी उलटा करून घेतलेला आहे. बाह्यांचे दोन्ही जॉईंट तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, प्रॉपर एकावर एक व्यवस्थित आलेले आहे. ब्लाऊजच्या मापावरून आपल्याला ब्लाऊजची फिटिंग टाकून घ्यायची आहे. आईची पट्टी ही वाढीव पट्टी असते, त्यामुळे या बाजूने आपल्याला फिटिंग अर्धा इंच जास्त टाकून घ्यायची असते. चेस्ट बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, पुढे आपल्याला अर्धा इंच म्हणजे साडेआठ इंचावर आपल्याला इथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे.
दंडघेर साडेपाच इंच, साडेपाच इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. कमर अठ्ठावीस इंच, सात साडेसात इंचावर आपल्याला इथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. याही बाजूने दंडघेर साडेपाच इंच, ज्या बाजूने आपण हुक लावतो त्या बाजूने आपल्याला चेस्टचा चौथा भाग आठ इंच, आठ इंचावरच इथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथे खाली सात इंचावर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. कमर अठ्ठावीस इंच, अठ्ठावीसचा चौथा भाग सात इंच, सात इंचावर एक पॉईंट. ब्लाऊज अशा पद्धतीने ठेवून आपल्याला तिन्ही पॉईंट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. एकदम सरळ रेषेत हे आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि त्या फिटिंग लाईनवरून आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने टीप मारून घेतलेली आहे. आपल्या ब्लाऊजची फिटिंग पूर्ण झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. शिलाई मार्जिनही भरपूर उरलेले आहे. आतल्या बाजूनेही आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग किती छान दिसत आहे. अशा पद्धतीने फिटिंग केल्यामुळे कुठेही आपल्याला ब्लाऊजच्या आतमध्ये धागे दोरे दिसणार नाही. आपले ब्लाऊज आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूनेही छान फिनिशिंग सहित तयार होते. ब्लाऊजची फिटिंग लाईन एकदम सरळ व्यवस्थित आलेली आहे आणि ब्लाऊजच्या बाहीचे जॉईंटही व्यवस्थित एकावर एक व्यवस्थित जॉईंट झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे आपले पूर्ण ब्लाऊज तयार झालेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. यापुढील भागात आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचा चार्ट पाहणार आहोत. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया शिवण क्लासच्या अकराव्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.